नर्मदे हर. आज तारीख आहे 10 फेब्रुवारी 2025. राघव नर्मदा परिक्रमेमध्ये सर्वजण रात्रीच्याच वेळेला आम्ही विमलेश्वर या ठिकाणी आलो, दर्शन झालं, आरती पूजन त्या ठिकाणी आता सध्या चालू आहे आणि आरती पूजन झाल्यानंतर आम्ही या ठिकाणी भोजन करून पुढे निघणार आहोत.
नर्मदे हर, नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर, ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव, जय जय श्री राधे श्याम.
त्या आरती पूजन करून एक दिवसमध्ये मुक्काम झाला, कारण काही प्रॉब्लेम्स निर्माण झाला होता, म्हणून दुसऱ्या दिवशी जी तारीख आहे 11 फेब्रुवारी 2025 या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं जहाजामध्ये आम्ही प्रवेश करत आहोत. आपली एकमेव राघव नर्मदा परिक्रमा जी आहे, नर्मदा परिक्रमेमध्ये आपण सर्व भाविकांना जहाजामधून समुद्र क्रॉस करत असतो, समुद्र पार करत असतो. बहुतेकदा त्या ठिकाणचा खर्च फार मोठा असतो, त्यामुळे सर्वजण त्या ठिकाणाहून जाऊ शकत नाही, पण व्यवस्था एवढी सुंदर असते की अप्रतिम. 1 नंबरची बस आत्ता गेलेली आहे. ही जी बस आहे आता दिसते ही 2 नंबर बस आहे. अशा एकूण आपल्या 3 बस होत्या. 2 नंबरच्या बसचा आतमध्ये जहाजामध्ये प्रवेश होत आहे. सर्वजण आनंदित आहे. जहाजातला प्रवास नक्की कसा असेल, किती सुंदर असेल, हा अप्रतिम. तर प्रत्येकाच्या मनामध्ये खूप उत्सुकता लागलेली आहे. म्हणून आपली राघव नर्मदा परिक्रमा एकमेव समुद्रातून जहाजातून जाते. मोठ्या मोठ्या बस ट्रका त्या ठिकाणी बसतात. तर ही जी बस आहे ही 3 नंबरची बस आहे. एकूण आपल्या 3 बस होत्या. ह्या वेळेला आपण कधीच नेत नाही, पण लोक आग्रह असतो, बळजबरीने ह्या वेळेला तिसऱ्या बस न्यावी लागली. तर आपण बहुतेकदा 2च बस, 1 किंवा 2च प्रत्येक वेळेला नेत असतो. तर ही 3 नंबरची बस जहाजामध्ये आपण टाकत आहोत. मोठे मोठे कंटेनर, वाळूच्या ट्रक असतील, डंपर असतील, मोठ्या बस असतील, कार असतील, मोटारसायकल असतील, खूप त्या ठिकाणी साधनं त्यामध्ये बसत असतात. समुद्र किनाऱ्याला ही जहाज लागलेलं आहे आणि दोन्ही बस आतमध्ये पार्किंगसाठी गेलेल्या आहेत. तिसरी सुंदर अशा प्रकारचा समुद्र किनारा आहे. सकाळची वेळ आहे. दोन्ही बस त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. तिसरी पण लागते आहे. तिन्ही बस लावून त्या ठिकाणी सर्व भाविक आता वरती जहाजामध्ये बसण्यासाठी जाणार आहेत.
एवढा आनंद अप्रतिम. जहाजातून जेव्हा आपण प्रवास करतो खूप अप्रतिम आनंद त्यामध्ये असतो. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी बघा, स्किप करू नका. अप्रतिम आनंद आपल्याला ह्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये पाहायला भेटणार आहे. नवे नवे आपण स्वतः त्यामध्ये प्रवेश करतो, प्रवास करतोय असं वाटणार आहे. खरं तर यावेळची आत्तापर्यंतच्या जेवढ्या परिक्रमा आपण केल्या त्यामध्ये यावेळची व्यवस्था काही आगळी वेगळीच आहे असं वाटतंय. आता वरती गेल्यानंतर कळणारच आहे, कारण तिकीट भयंकर लागलेलं आहे. त्यानुसार पर हेड खूप तिकीट त्या ठिकाणी यावेळेस लागलं आहे. पण तरीसुद्धा आपण कुणाकुणा एक रुपया त्याचा वेगळा घेतलेला नाही आहे आणि या जास्त खर्चामुळे बहुतेक तर लोकं याकडनं जात नाही आहे. ऑनलाईन कधी खर्च वाढेल आणि कधी कमी होईल काही सांगता येत नाही या जहाजाचा, म्हणून आपण या ठिकाणाहून जात असतो. फक्त एक वयस्कर लोकं असतात, सगळ्यांना ती परिक्रमा करता यावी आणि सुखकर करता यावी ही साधना म्हणून करता आली पाहिजे, म्हणून आपण ह्या जहाजातून जात असतो. अगदी खाली जागा नाही आहे पहिल्या मजल्यामध्ये, म्हणून दुसऱ्या मजल्यावरती बस आणलेल्या आहेत. भरपूर अशा प्रकारची गर्दी वाहनांची तर झालेलीच आहे, लोकांची तर आहेच आहे, पण वाहनांची सुद्धा भरपूर गर्दी आहे. बघा, ही 3 नंबरची बस आहे, 2 पार्किंग झालेल्या आहेत आणि तिसरी बस ही पार्क होत आहे. सुरक्षा खूप या ठिकाणी असते. सुरक्षेच्या बाबतीमध्ये कुठलीच कमी नाही आहे. खूप सुरक्षा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. सर्वजण लोक उतरलेले आहेत, सर्व भाविक नर्मदा परिक्रमावासी गाडीतून उतरत आहेत आणि या ठिकाणी चेकअपसुद्धा केलं जात आहे. सुरक्षा गार्ड त्या ठिकाणी असतात. पुन्हा हातामध्ये बेल्ट बांधला जातो, कारण तो बेल्ट असेल तर त्याचं बुकिंग आहे असं गृहीत धरलं जातं. नवे नवे त्याला आतमध्ये प्रवेशच नसतो. म्हणजे मैयासुद्धा त्या ठिकाणी प्रत्येकाला बेल्ट बांधून देत आहेत हातामध्ये, कारण टॅली करून क्रमशः त्यावरती नंबर असतात, त्या पद्धतीनेच आपल्याला जायचं असतं. म्हणून खूप आनंदी आहेत, उत्सुक आहेत वरची व्यवस्था, वरचा आनंद वरती जहाजातला घेण्यासाठी. <clears throat> आपला हा गाडीचे ड्रायव्हर, क्लीनर स्टाफ आहे, आचार्य स्टाफ आहे काही, आणि सुरक्षा गार्डसुद्धा या ठिकाणी भरपूर आहेत. सर्वांना या ठिकाणी चेक करून मग आतमध्ये सोडलं जातं. कुणी काय बाहेरचं खायला आणलं आहे का, काही आहे का, सर्व चेक केलं जातं.
खूप सुंदर व्यवस्था, कारण यावेळचं जहाज काही आगळं वेगळं आहे, म्हणून वरती बघण्यासाठी उत्सुकता निर्माण झाली आणि सर्वजण आतमध्ये येऊन पोहोचलेत. आता बघा, आपल्याला असं वाटेल की या ठिकाणी की आपण कुठल्या तरी मॉलमध्ये आलेलो आहे, कुठेतरी मार्केटमध्ये आलो आहे असं वाटतंय, पण हा मॉल नाही, हे मार्केट नाही, ही व्यवस्था आहे, ही दुकानं आहेत, ही सगळी त्या जहाजामधली आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या खेळण्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं खेळ खेळण्याकरता या ठिकाणी व्यवस्था आहे, सुविधा आहे. मनोरंजनासाठी TV आहे, बसण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी व्यवस्था तशी केलेली आहे. अशा प्रकारचा आपण या ठिकाणी पाठीमागे उभं राहून फोटो काढू शकतो. ही सगळी व्यवस्था बघा, वेगवेगळ्या खेळण्या आहेत. काही ठिकाणी आपले कॉईन टाकायचा, त्यातून खेळणी बाहेर, आपल्याला जे पाहिजे ते खेळणी बाहेर येते. असे खूप काही वेगवेगळे ATM टाईपच्या सुद्धा सुविधा केलेल्या आहेत. महिलांना काही खरेदी करायचं असेल तर या बघा स्टॉल आहे, त्या स्टॉलवरती सर्व त्या ठिकाणी खरेदी करण्याकरता आपल्याला भेटतं. म्हणजे हाच नाही, असे बरेच स्टॉल आतमध्ये आहेत. असं वाटतं या ठिकाणी मॉलच आहे. बघा ना, किती सुंदर आहे, अप्रतिम. आणि सर्व AC आहे, फॅनची गरज नाही. पूर्णपणे जे जहाज आहे, जिथे जाल तिथे ACचीच हवा तुम्हाला लागणार, कुठली गरमी त्या ठिकाणी लागणार नाही आहे. असं बघा किती सुंदर व्यवस्था आहे. जिथल्या तिथे टॉयलेट बाथरूम, या साईडला टॉयलेट बाथरूम आहे आणि टॉयलेट बाथरूममध्ये सुद्धा AC असतो. हे बघा, मोठं असं वाटेल आपल्याला की कुठलं एखादं ऑफिस आहे की काय, पण ऑफिस नाही, ही व्यवस्था जहाजामधली आहे. एवढं पॅकबंद असतं. बघा, आतमध्ये काहींना चेअर आहेत बसायला, या ठिकाणी त्यांना मनोरंजनासाठी समोर TV सुद्धा आहे. सगळे आपले राघव नर्मदा परिक्रमेमधील बसमधील भाविक आहेत आणि AC व्यवस्था आहे सर्व. एवढे खुश आणि एवढे आनंदी सर्वजण झालेले आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वांची पाहणी करतो, सर्वजण व्यवस्थित जागेवरती बसलेले आहेत का. हा समुद्राचा किनारा आहे, साईडचा ओहोटी येऊन गेलेली आपल्याला साईडला चिखल दिसतोय. बघा, हा मॉलसारखे सगळे दृश्य आतमध्ये आहे. जेव्हा जेव्हा फिरताना दिसतो ना, एवढं अप्रतिम आणि एवढं प्रसन्न आतमध्ये वाटतं खूप. या आत्ताच्या या परिक्रमेमध्ये एवढं अप्रतिम आणि वेगळंच आम्हाला जहाज पाहायला भेटलं किंवा वेगळंच त्या ठिकाणची व्यवस्था पाहायला भेटली. बघा, कुठेतरी ऑफिशियल एरिया आहे असं वाटतं. आणि इकडे जर बघितलं तर बेड आहेत, एका एका जणांसाठी स्वतंत्र बेड त्या ठिकाणी आहे. बसमध्ये 2x2 असतं, पण इथं सिंगल 1x1, ठीक आहे ना. दोन्ही बाजूने एक एक व्यक्ती त्या ठिकाणी झोपू शकते. झोपायचं असेल तर, बसायचं असेल तर तिकडे बसायला जाऊ शकतात, मनोरंजन करण्यासाठी आतमध्ये फिरू शकतात. बघा, हे आपले परिक्रमावासी आहेत. हां, कसे सुंदर अगदी बसलेले आहेत. आपण लगेच म्हणजे सामान ठेवायला सुद्धा त्या ठिकाणी थोडीशी जागा आहे दिसते आपल्याला.
ही सगळे आपल्या राघव नर्मदा परिक्रमावासियांचीच जागा आहे, त्यांचे सीट आहेत, पण सर्वजण वेगवेगळा आनंद आतमध्ये लुटतायत म्हणून त्या ठिकाणी ते रिकामे दिसत आहेत आपल्याला. पण ज्याला जसं झोपा वाटेल तसं ते येऊ शकतात. चार्जिंगची सुद्धा प्रत्येक ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आता बघा, काही काही गप्पा मारण्याकरता एकत्र बसलेले, पण त्यांना सांगितलं मी की स्वतंत्र ज्याच्या त्याचे सीट आहेत, स्वतंत्र सीटवरती आनंदात राहा. अशा प्रकारची झोपण्याची सुद्धा आतमध्ये व्यवस्था आहे. म्हणजे न भूतो न भविष्यती. ह्या जहाजामध्ये तर आम्ही प्रथमच बसतोय. याच्या अगोदर वेगळ्या जहाजामध्ये ते दुसऱ्या बसलेलो आहे आपण, पण या जहाजामध्ये प्रथमच बसतोय. आणि याच्यामध्ये त्या पहिल्या जहाजापेक्षा पण खूप मोठी व्यवस्था आहे आणि तिकीटही तेवढंच मोठं आहे. असे लगेच ठेवायला आपण पाठीमागे बसता, इथे कप्पे आहेत, आपलं साहित्य त्या ठिकाणी आपण ठेवू शकतो. हा लहान मुलगा आहे, पण लहान मुलाचं सुद्धा पूर्ण तिकीट घेतलं जातं, जे शहाण्या माणसासारखं, त्यालासुद्धा स्वतंत्र सीट असतं. या ठिकाणी हॉटेल व्यवस्था आहे. एवढी सुंदर अशा प्रकारची कॅन्टीन आहे, बसण्यासाठी टेबल वगैरे. त्याच्यानंतर आज ज्या वेळेला जहाज चालू होतं त्यावेळेला वरती जाण्यासाठी ह्या पायऱ्या आहेत. आता वरती म्हणजे टेरेसवरती, आता या टेरेसवरती सुद्धा आनंद लुटण्याकरता बरेच लोक येत आहेत. आणि वरचं वरून तर सर्व अप्रतिम दिसतं. वरती आज सोलरच्या प्लेट आहेत, वरती आपल्याला दिसत आहेत ना, सोलरच्या प्लेट आहेत आणि त्याच्याखाली चेअर टाकलेले आहेत. म्हणजे फिरायला एन्जॉयसाठी वरती येतील त्यांना बसावं वाटलं त्या चेअरवरती सुद्धा ते त्या ठिकाणी बसू शकतात. हा साईडचा समुद्र किनारा आहे, आपण बघतो आहे. या ठिकाणी सर्वजण खूपच हर्षित झालेले आहेत. सर्वजण समुद्रकिनारा बघत आहेत, कुणी फिरत आहेत इकडे तिकडे. समुद्रकिनाऱ्याचं गढूळ पाणी आहे, ज्या ठिकाणी ओहोटी आलेली आहे आणि एक प्रत्येक जणाकडे पाहिलं तर खूप आनंदी प्रत्येकाचा चेहरा त्या ठिकाणी दिसत आहे. आणि एवढा त्यांना आनंद झाला, एवढा आनंद झाला की कोणी फोटो काढतंय, कोणी काय करताना एकच नाचायला सगळ्यांनी सुरुवात केली. अगदी त्या एक ताल धरून सर्वजण नाचायला लागलेले आहेत सर्वजण, कारण यारी यारी लहान थोर याती भरती नारी नर, सगळे नर्मदामय त्या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. आणि नर्मदा माईच्या या खुशीमध्ये प्रत्येकजण आनंद आता लुटायला लागला आहे. खूप त्या ठिकाणी वयस्कर मंडळी आहेत, पण नर्मदा माईच्या साधनेमध्ये आपण आपले पण विसरून गेलेलो आहे. किती आजी किती वयस्कर आहेत बघा, अत्यंत वयस्कर खूप मंडळी आपल्या या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये असतात. परंतु सर्वांना आपण सोबत काळजीपूर्वक घेऊन चालतो. नवीन नवीन नर्मदामाईच घेऊन चालते तेव्हा तीच आमच्याकडनं हे कार्य करून घेते, आम्ही मात्र फक्त त्यामध्ये निमित्त कारण तिथे असतो. हे सर्वजण देहभान हरपून गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी किती आनंद ही मंडळी सगळी लुटत आहेत.
आता हे दोघे पती पत्नी आहेत, पण वय झाले तरीसुद्धा किती आनंद लुटत आहेत. म्हणजे कुठल्याही प्रकारचा मनामध्ये कोणाबद्दल द्वेष नाही, मत्सर नाही. एक आनंदच आनंद सर्वजण लुटत आहेत. एवढा हर्ष प्रत्येकाला या ठिकाणी झाला आहे की त्याचे विचारता सोय नाही आहे. खूप आनंद प्रत्येकजण लुटतोय. कोणी फुगड्या खेळतंय, कोणी नाचतंय, कोणी फोटो काढतंय, कोणी गप्पा मारतंय. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला पाहायला भेटेल. आणि आजूबाजूला आता जहाज चालू झालेलं आहे. आजूबाजूला जर बघितलं तर समुद्राचं पाणी आपल्याला दिसतंय. आणि हा 4-5 तास आपला प्रवास हा चालणार आहे. असाच आनंद लुटत लुटत आणि ज्यावेळेला नर्मदा मैयाचा संगम, ज्या समुद्र आणि नर्मदा माईचा संगम जिथे येईल त्या ठिकाणी आपण त्या संगमाचं पाणी जहाजातील जे आपले सिक्युरिटी असतील त्यांना त्यांच्या मॅनेजरला बोलून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला ते जहाजातून खाली जाऊन त्यांच्या पद्धतीनं पाणी काढून त्या संगमाचं देणार आहेत. आणि त्यानंतर आपण सगळं पुढचं नियोजन करणार आहोत. कारण जलपरिवर्तन करून आरती पूजनसुद्धा सुंदरपैकी पुढे होणारे आपल्याला पाहायलाच भेटणार आहे. सुंदर अशा प्रकारचा प्रवास चालणार आहे. फक्त नर्मदा माईच्या सानिध्यात प्रत्येकजण नर्मदामय झालेला आहे. नर्मदा माईचे लेकरं म्हणून प्रत्येकजण या ठिकाणी वावरतो आहे. नर्मदा माईचे लेकरं म्हणून त्या ठिकाणी आनंद लुटत आहे. आणि खरोखर एवढी जी सगळी मंडळी आहेत ना, खूप श्रद्धेनं आलेली आहेत. हां, प्रत्येकजण श्रद्धेने येतोच, पण आपल्या राघव नर्मदा परिक्रमेमध्ये आत्तापर्यंत आम्ही अनुभवलेल्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अप्रतिम, म्हणजे की प्रत्येकजण एवढा श्रद्धेने आलेला असतो की नर्मदा माईची विशेष कृपा त्या व्यक्तीवर झाल्याशिवाय राहत नाही. क्वचित कधीतरी एखादी व्यक्ती वेगळी सापडेल, परंतु जास्तीत जास्त बहुतेकता अप्रतिम आनंद लुटणारी मंडळी असतात. पण जरी कोणी वेगळं असेल तरी त्यांचा उपद्व्याप कधीच आपल्या परिक्रमावासियांना होत नाही आणि आम्हाला सुद्धा कधी होत नाही. शिस्तबद्धता, नियमबद्धता, रोजच्या रोज सत्संग, आरती, पूजन ह्याच्यामध्ये एवढा प्रत्येकजण रत होऊन जातो की त्यांना घरची आठवणसुद्धा येत नसेल. पण किती सुंदर आनंद प्रत्येकजण लुटतायत आपण पाहत आहोत.
या ठिकाणी समुद्र संगम अत्यंत जवळ आलेला आहे, म्हणजे समुद्र आणि नर्मदा माईच्या संगमाजवळ आपण आहोत. आणि ठरल्याप्रमाणे या ठिकाणचे जे कामगार असतील, साहेब लोक असतील, नियंत्रण कक्षातील सर्व मंडळ आहे, सगळं परिचित असल्यामुळे आपल्याला नेहमीच आपल्याला चांगल्यापैकी सहकार्य करतात. आपल्या राघव नर्मदा परिक्रमेचा आदरही तेवढाच ते मंडळी करतात. म्हणून आपल्याला त्यांनी समुद्रातलं जल त्यांनी अनायासे त्या ठिकाणी खूप कष्टाने उपलब्ध करून दिलेलं आहे. आमच्यासमोर त्यांनी ते जल काढलं आणि आमच्याकडे आणून दिलं. एका बादलीमध्ये आपल्या बॉटलचं झाकण उघडून थोडंसं जल एका बादलीमध्ये टाकलं जातं आहे आणि समुद्राचं जल पुन्हा त्या बॉटलमध्ये भरलं जातं. म्हणजे या ठिकाणी जलपरिवर्तन आपल्याला करावं लागतं आणि अत्यंत शिस्तबद्धतेमध्ये सर्वजण अत्यंत शिस्तीत बसले आले. हवा भरपूर आहे, परंतु तरीसुद्धा सर्वजण एकदम शिस्तीमध्ये आहे. वरती टेरेसवर वरती आम्ही आहोत. सर्वांचं त्या ठिकाणी जलपरिवर्तन होताना आपल्याला दिसत आहे आणि खूप सुंदर अशा प्रकारची शिस्तबद्धता प्रत्येक परिक्रमावासियांकडे आपल्याला दिसते, हे आपण पाहतच आहोत.
आणि जलपरिवर्तन करून या ठिकाणी नर्मदा माईचं अष्टक, सर्व आरत्या वगैरे आपण पूजन या ठिकाणी करणार आहोत. आता ह्या व्हिडिओमध्ये कधी कधी आरती वगैरे असं कट झालेलं तुम्हाला कदाचित दिसेल, कारण पूर्ण मोठा व्हिडिओ आपण जास्त करू शकत नाही, म्हणून छोटे छोटे आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. खरं तर या शिस्तबद्धतेमुळं, नियमबद्धतेमुळं नर्मदा माईची आणि विशेष
राजकर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
लक्ष
लक्ष लक्ष पाप लक्ष सार सायुधं ततः सुजीव जन्तु तन्तु मुक्तिमुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शंकर स्वकीय लाभवरमदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे।
अहोमृतं
स्वनं श्रुतं महेश केशजातटे रातसूपमानवेषु पुण्यकेशकेन ते तुरन्तपापपापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे। त्वदीयपादपामि देवि नर्मदे।
इदं तु
नर्मदाष्टकं त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा। सुलभ्यदेह दुर्लभं महेशधाम पुनर्भवानरानवै विलोकयन्ति रौरवं पुनर्भवानरानवै विलोकयन्ति रौरवम्। जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते। जय देव जय देव।
हे सदा
संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना। जय देव जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे कामना पुरते।
मान
जय देव जय देवा।
ओम जय
जगदानंदे मैया जय आनंद कंदे ब्रह्मा हरि हर शंकर देवा शिवाय शंकर आनंदी ओम जय जगन्ते वीणा वादंते मैया वीणा वादंते, झुमकत झुमकत जनन, झुमकत झुमकत जनन, रमते राजते. ओम जय जगदानंदे. देवी सकल तारक गंगा सुरमंगल रमते, मैया सुरमंगल रमते. तोडिता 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 तुरनन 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 रमते सुरनंदे. ओम जय जगदानंदे. देवी सकल भुवन कर आप विराजत, निशदिन आनंदे, मैया सब जुगानंदे. गावत गंगा शंकर, सेवत रेवा शंकर, तुम भव की आरती निशदिन, जो कोई नर गावे, रेवा जुग जुग फल गावे. जगत शिवानंद स्वामी, जपत हरि. रामचंद्र भगवान की जय, भगवान की जय, कैलासपति भगवान की जय, समुद्र महाराज की जय, नर्मदा मैया की जय, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, मात गंगा हर, जटाशंकर हर, ओम नमः पार्वती पते, हर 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 महादेव, जय जय श्री राधे श्याम.
आरती, पूजन, जलपरिवर्तन सुंदरपैकी झालं. खूप मनाला समाधान वाटलं. आणि हा पुरुषांचा ग्रुप आहे. सुंदर अशा प्रकारच्या पुरुषांचा ग्रुपचा आपण फोटो व्हिडिओ घेतो आहे. याच्यानंतर महिलांचा सुद्धा आपण घेणार आहे. प्रत्येकजण बघा किती ड्रेस कोडमध्ये शिस्तबद्धता, नियमबद्धता, कुणीही त्या ठिकाणी नियमाचं उल्लंघन करत नाही आहे. ही माझ्या नर्मदा माईची शिकवण आहे. तर जी साधनेमध्ये नर्मदा माई आमच्याकडून जे करून घेते तेच या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. याच्यानंतर महिलांचा सुद्धा आपण ग्रुप दाखवणार आहोत. हा महिलांचा ग्रुप आहे. बघा किती शिस्तबद्धता आहे, नियमबद्धता आहे.
कुणीही त्या ठिकाणी नियमाचं उल्लंघन करताना आपल्याला दिसणार नाही. ही राघव नर्मदा परिक्रमेची शिकवण आहे. नवे नवे राघव नर्मदा परिक्रमा म्हणजेच प्रत्यक्ष नर्मदा माई त्या ठिकाणी आहे. ही आमचा स्वतःचा अनुभव आहे, आम्ही नेहमी अनुभवतो आहे. म्हणून या ठिकाणी सर्वांचा फोटो वगैरे काढून आपण निघालेलो आहोत. जहाज आता अगदी कडेला येऊन पोहोचलेला आहे. आता सर्वजण जहाजातून खाली उतराई होणार आहेत, उतरणार आहेत, कारण पहिल्या तीराला जाऊन पोहोचलेलो आहोत आणि सर्वजण रांगेत खाली जाण्यासाठी उभे आहेत. म्हणजे रांगेतच खाली उतरणार आहेत, जरी एकत्र आपल्याला दिसत आहोत सर्वजण तरी, कारण सिक्युरिटीनं त्या ठिकाणी दरवाजा उघडल्याशिवाय कोणी जाऊ शकत नाही आहे. त्या ठिकाणी सिक्युरिटी खूप जबरदस्त असते. सर्वजण अत्यंत शिस्तीमध्ये खालच्या मजल्यावरती येत आहेत, कारण गाड्या आपल्या दुसऱ्या मजल्यावरती लावलेल्या आहेत. या ठिकाणी मोठे मोठे टँकरे असतात, आपण बघतोय. अत्यंत वयस्करही मंडळी आहेत, सर्व काळजीपूर्वक येत आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिसत आहेत. आम्ही अगदी मागे पुढे सर्वांचे असतोच आहोत आणि आमच्यापेक्षा आम्ही काय करणार, त्यापेक्षा प्रत्यक्ष नर्मदामाईच प्रत्येकाच्या मागे पुढे आहे. आम्ही किती मागे पुढे राहिलो तरी तो आमचा एक धर्म आहे म्हणून तो आम्ही पाळतो आहोत. पण प्रत्यक्ष नर्मदामाई प्रत्येकाचं रक्षण करते, मागे पुढे असते आहे. सर्वजण आपापल्या गाडीकडे जात आहेत. गाडीचे चालकही गाडीकडे जाऊन त्यांनी गाड्या उघडून ठेवलेल्या आहेत, लॉक काढलेला आहे, दरवाजे उघडून दिलेले आहेत. या ठिकाणी भरपूर मोठ्या ट्रक आहेत, टँकर आहेत, छोट्या कार आहेत, बाईकसुद्धा भरपूर आहेत. या सर्वजण आपल्याला पाहायला भेटेल. क्रमशः एक एक साधन त्या ठिकाणी सिक्युरिटी बाहेर काढतात.
स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे
सिक्युरिटीसुद्धा काळजी घेताना आपल्याला दिसत आहेत. सर्वजण आपापल्या गाडीकडे जात आहेत, आपण बघतोय. ज्या ठिकाणी आपल्या गाड्या लावलेल्या आहेत, क्रमशः ज्यांचा ज्या गाडीचा नंबर आहे त्याप्रमाणे नंबरप्रमाणे सर्वजण आपल्या गाडीकडे जात आहेत. गाडीमध्ये क्रमशः आपल्या सीट नंबरनुसार बसत आहेत. 2 नंबरची आपली बस आहे. एकूण आपल्या 3 बस यावेळेला होत्या. लोक आग्रहास्तव सगळं करावं लागलं, कारण एक जण आला का तो म्हटलं नाही आमच्या बरोबरचे अमुक अमुक आहेत, ते सोबत असले तरीच आम्हाला यायचं आहे. मग त्यांच्यामुळं काही करा पण तुम्ही घ्या, काहीतरी करा, असं करता करता 3 बस त्या ठिकाणी वाढल्या. पहिल्यांदा आपण 3 बस आणल्या. 3 बस मोठ्या परिक्रमेमध्ये आपण कधी नेत नाही, पण लोक आग्रहास्तव न्याव्या लागल्या. आणि याही पुढची आपल्याला जी परिक्रमा आहे ती 4 एप्रिल 2025 म्हणजे 4/4/2025 या कालावधीमध्ये आहे. ज्यांना कोणाला भाविकांना हा आनंद लुटायचा असेल त्या ठिकाणी आपण जॉईन होऊ शकता. प्रत्यक्ष नर्मदा माईचा हा आनंद प्रत्येकजण उपभोगणार आहे. ही 3 नंबरची बस आहे, ही पुढे निघालेली आहेत, कारण ही पुढं लावलेली होती. त्याच्या पाठोपाठ 1 नंबरची बस आहे, ती काढली जाते. परंतु आपली जी एक 2 नंबरची बस आहे, थोडीशी तिच्या पाठी पुढे काही गाड्या असल्यामुळे ती थोडीशी उशिरा निघते. या 2 बस आपल्या बाहेर निघालेल्या आहेत. आता बऱ्याचशा कार आहेत, अगोदर कार बाहेर काढून द्यायच्या, म्हणजे जागा रिकामी होईल.
महालक्ष्मी नमोस्तुते.
सर्वजण कार घेऊन बाहेर जात आहेत.
महालक्ष्मी नमोस्तुते.
आणि त्याच्यानंतर आपली ही 3 नंबरची बस आपली पुढे गेली. आता ही 2 नंबरची बस जात आहे. आपली राघव नर्मदा परिक्रमेची ही सेवा जी बसद्वारे जे सेवा चालते हे अन्नक्षेत्र सेवेसाठी चालते. यातून पायी चालणाऱ्या परिक्रमावासियांसाठी नर्मदा किनारी अन्नक्षेत्र चालते. आणि असं नाही की सकाळी 6 वाजल्यापासून तर संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत मोफत अन्नदान होतं. कुणाकडे या ठिकाणी जी परिक्रमेतून आपल्याला काही सहयोग भेटतो तर त्या माध्यमातून अन्नक्षेत्र चालतं सर्वांच्या सहकार्यानं. त्यासाठी आपला हातभार चालतो.